माढा तालुक्यात पडलेल्या पावसामुळे व मागील धरणातून सोडलेल्या विसर्गामुळे तालुक्यातील सीना नदीला आलेल्या महापुरामुळे तालुक्यातील सीना काठांच्या लगतच्या जमिनी खरडून वाहून गेलेल्या आहेत. अशा माढा तालुक्यातील केवड या गावी जिल्ह्याचे कलेक्टर माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांनी प्रत्यक्ष भेट दिली. अशा ठिकाणी रस्ता देखील नव्हता, पण कलेक्टर साहेब यांनी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये बसून अशा खरडून गेलेल्या जमिनीची प्रत्यक्ष पाहणी केली व सीना काठालगतच्या शेतातील केळीच्या फळबागांचे झालेले विदारक दृश्य पाहून त्यांनाही गहिवरून येईल अशी परिस्थितीची त्यांनी समक्ष पाहणी केली. तसेच खरडून गेलेल्या जमिनीच्या ठिकाणी पीकही नाही व जमीनही नाही, त्या ठिकाणी पाण्याचे तळेच झालेले आहे. अशी समक्ष परिस्थितीची पाहणी माननीय कलेक्टर साहेब कुमार आशीर्वाद यांनी समक्ष पाहिली. हे शेतकऱ्यांचे वास्तव पाहता कोणालाही रडू आल्याशिवाय राहणार नाहीच. त्यामुळे सर्व योग्य व मी पाहिलेली परिस्थिती ही शासन दरबारी नक्कीच रिपोर्ट करून सांगेन असे त्याने तेथील जमलेल्या शेतकऱ्यांना सांगितले. तसेच या प्रत्यक्ष पाहण्याच्या वेळी माढा तालुक्याचे तहसीलदार माननीय संजय भोसले साहेब हजर होते. तसेच सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेब हजर होते. तसेच प्रांत अधिकारी जयश्री आवाड मॅडम, तालुक्याचे बी डी ओ मान्य सुळे साहेब, तालुक्याचे कृषी अधिकारी चंदन साहेब, गावचे तलाठी, मंडळ अधिकारी इत्यादी सर्व अधिकारी यावेळी उपस्थित होते.
बंधाऱ्याच्या आत तिथं बी एक पाच सात शेतकऱ्यांची हीच परिस्थिती झालेली आहे.
द्राक्ष बागामार्फत
त्यांचं बेदाणे शेड, द्राक्षाची बाग,
द्राक्षाची बाग पीक पाक उपटून गेली. बेदाण्याचे शेड पाक म्हणजे काय राहिलं?
द्राक्षे आहे.
शेड साहेब वाहून गेली, शेड मोठी वाहून गेली.
बेदाण्याचं दोन शेड वाहून गेले.
सर, ते मानेगाव मध्ये पण भरपूर बाग आहे
नाही नाही ओढ्यानं पाणी आतनं घेतलं,
बरेच द्राक्ष.
पावटा महागारी
नदीकाठला बांबू लागवड वगैरे असे काहीतरी धोरण भविष्यकालीन सुद्धा राबवावे
आता चव्हाणवाडीमध्ये अं, एक महेश ते चव्हाण म्हणून आहे, त्याची दहा एकर द्राक्षाची बाग चार दिवस पाण्यामध्ये होती.
ते ओळखूच येत नाही साहेब, द्राक्षाची बाग आहे.
साहेब, आता हे काढायचं म्हणलं तर ह्याला एवढा खर्च आहे ना, बस फाउंडेशन साहेब.
वाय सरळ करताना वाय तुटते, ते काय करंट देत माणसं आहे त्यांना सरळ करायला.
या लोकांना तातडीनं आता आपण बरं का बाबासाहेब, आपण घर भिजलेल्यांना कशी तातडीची मदत दिली, तसं तो द्राक्ष बाग जी झोपली त्याला उभं करण्यासाठी काहीतरी सानुग्रह अनुदान तात्काळ.
फळबागावाल्यांना.
आता कसं आहे, आपण घराचं पहिले बघितलं, लोक वाचले, आता आपण शेतीकडे वळालो.
हो हो मग त्यांना बी अशी तात्काळ काहीतरी मदत मिळली, मग ते रोजगार मिळून त्यांना थोडस काय जे करता येणं शक्य आहे ते करतील ना.
शंकर माझ्यात माझ्यात आहे.
कॅरेट, ट्रॅक्टर, टेलर, कूलर.
एक बेदाणा शेड साहेब सहा लाख पाच असते सगळं.
आठशे कॅरेट वाहून गेले बघा.
लय जबरदस्त प्लॉट होता इथं.
जैन.
त्या दुसरं कुठं आहे मागं?
हम्म.
टोटल पन्नास पंचावन्न एकराचा पाक अं, राडा घेऊन लागला.
आता महत्वाचा विषय काय माहिती आहे, शाजी इकडे एक एक मिनिट जरा पुढे या जरा.
मागं सर. नाही, नाही, नाही. पॉईंट पॉईंट जरा, पॉईंट जरा, पॉईंट जरा, ते बघाय मिळते.
आधी माझा तर अंदाज होता की
कोणालाच माहित नाही गावात गेला मी. इथं बघा जरा परिस्थिती कशी आहे.
आधी
ज्याची राहणार आहे त्याचा विषय वेगळा जाईल, ज्याची राहणार नाही त्याचा विषय वेगळा जाईल.
आणि तिथून लोक.
काय पर्याय नाही साहेब.
एखादं नोकरीला घेतलं तर एकच नंबर होईल बघा.
आणि दोन्ही एकर माझी वाहून गेलेली.
तर दोनशे अडीचशे हेक्टरचा शॉट लागला म्हणजे पूर्ण अडीचशे.
हे गाळ भरून साहेब शक्य होत असतं का तर विषय वेगळा होता. आज ह्यांना
ही धान नुसतं साहेब जर खचून गेला असतं का आम्ही इतकं खचून नसतो, पण आम्हाला आता पिकवायचे ह्याच्यात काय राहिलं ही महत्वाचं लय बेकार झालं. धानाची नुकसान वेगळं आहे, रान उठून गेलेलं वेगळं आहे.
प्रत्येक वर्षी वाहून जातं, त्याचं काय
या घटना लयच बेकार झालं.
शेतीच वाहून गेली.
रान नसतं गेलं तर आम्ही करून खाऊ शकत होतो, पण आता राहणार नाही तर कसं खायचं आम्ही साहेब?
शेतीच राहिली ना.
शेतीच राहिली नाही साहेब.
आता उद्या पंधरा पाच पाणी होते बघा,
इथली जी परिस्थिती आहे ना साहेब,
पाच पंधरा पाणी होते इथं.
दोन मिनिटं.
शंभर टक्के बागायत जमिनी, मुरुळी जमिनी जिथं सर्वात जास्त उत्पन्नाचं घेतलं जातं ती ही जमीन म्हणून ओळखली जाते. दरवेळेस नदीला ज्यावेळेस पंचवीस हजार तीस हजाराचा विसर्ग पावसाळ्यात पूर येतो, पुरात पाणी ह्या शेतात येतं, पिकातून वाहून जातं, तरी आम्ही कधीच म्हणजे आजपर्यंतच्या आयुष्यात आमचा आजोबा वडील कधी खचलो नाही, आम्ही पण खचलो नाही. दरवेळेस इथं त्याच मेहनतीनं त्याच ताकदीनं आम्ही ताकद लावून इथं शेती केली. आज इथं पस्तीस चाळीस कांद्यावर ऊस होता. आता शासनानं वरून आदेश दिले, म्हणजे आज तुम्ही आमच्या बांधावर येऊन पाहणी केली. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की खऱ्या अर्थानं आज कलेक्टर साहेब, जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, जिल्ह्याचं नियोजन मंडळात तिथं मंत्रिमंडळात जे आपला प्रश्न उपस्थित करणार आहे ते साहेब आज आपल्या बांधावर उपस्थित आहेत. स्वतःच्या डोळ्याने त्यांनी पाहणी केली. तर जमीन खरडून गेली ह्या नावाखाली तुम्ही माती एक फूट अर्धा फूट वाहून गेली, याच्या खाली तुम्ही पंचनामे करणार आहे, तीस चाळीस हजार रुपये शेतकऱ्यांना मदत देणार आहे. पण तिथं जमीनच राहिली नाही. ह्याचं नियोजन तुम्ही मंत्रिमंडळ, ते जे मंत्री महोदय असतील त्यांच्यापर्यंत शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तुम्ही प्रत्यक्ष पाहणी केले तर ह्याच्यातून ह्या शेतकऱ्यांना परत जगावं एवढा आधार तुम्ही कलेक्टर म्हणून जिल्ह्याचे तुम्ही इथं या सर्व शेतकऱ्यांना द्या, असं मी केवळ ग्रामपंचायतच्या सरपंच सरपंच प्रतिनिधी या नात्याने मी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो. सर्वांच्या भावना तुम्ही समजून घ्या.
बघा आता
थांबा.
आपत्ती असते ना, त्यामध्ये जे पहिला टप्पा असते ते बचाव कार्याचे असते. कुठल्याही प्रकारच्या जीवहानी नाही झाली पाहिजे. त्याप्रमाणे तहसील.